अशी एक बॉटल जी की तुमच्या शेळीपालन फार्मवरती असलीच पाहिजे. नमस्कार मित्रांनो, मी आहे रंधे भैया. रंधे भैया शेळीपालन फार्मवरती स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गोष्ट करणार आहोत ह्या माझ्या हातात असलेल्या एका लहान बाळाच्या औषधाची. ह्या औषधाचं नाव आहे आयबुजेसिक प्लस. हे कशासाठी यूज होतं मित्रांनो? दोन दिवसापूर्वी व्हिडिओ टाकला होता की तुम्ही तुमच्या फार्मवरती एक थर्मामीटर आणूनच ठेवा. ज्या वेळेला तुमच्या लहान पिल्लांचे गुडघे सुजतात, ताप येते, त्यांना बऱ्याच प्रकारची कणकणी असती, त्यावेळेला तुम्ही जर हे आयबुजेसिक प्लस नावाचं औषध जर दिलं तर त्या पिल्लांची ताप दूर होते, कणकणी दूर होते आणि बऱ्याच प्रमाणात हे औषध तुम्हाला यूज होतं. त्याच्यानंतर ॲसिडोसिससारखे प्रकार, त्याच्यानंतर रुंगतात पिल्ले, बऱ्याच आजारामध्ये तुम्हाला हे आयबुजेसिक प्लस यूज होणार आहे. तर लहान पिल्लं असेल तर हे आयबुजेसिक प्लस एक तुमच्या फार्मवरती नक्कीच आणून ठेवा, याची कधीही गरज तुम्हाला पडू शकते. एक पन्नास रुपयाच्या बॉटलनं जर तुमचं पाच दहा हजार रुपयाचं पिल्लू वाचत असेल आणि अशी तुमच्या फार्मवरती पाच पन्नास पिल्लं असतील तर एक बॉटल आणून ठेवायला तुम्हाला काही महाग नाही आहे. बाकी माझा पर्सनल सल्ला व्हॉट्सअपद्वारे एक वर्षभर पाहिजे असेल, पाचशे रुपये फीज आहे. सत्याऐंशी सहासष्ट त्र्याण्णव चौदा झिरो आठ या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे. पिल्लांची क्वालिटी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हालाही काही औषधी माहिती असेल तर बाकीच्या लोकांची मदत व्हावी याच्यासाठी कमेंटमध्ये नक्कीच लिहून पाठवा, आजारावरती आणि उपायावरती. धन्यवाद. पिल्लांची क्वालिटी नक्कीच कमेंट करून नक्की सांगा मला. धन्यवाद.